Now, is this going to be a pop type musical or a street musical?
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin.
मागणं पुढचं.
तुमच्यासाठी परत खास अशा ऑफर घेऊन आलेली आहे, अर्थातच न्यू टेक्सटाईल मार्केट या शॉपमध्ये, कल्याण कोणगाव येथे वेध हॉस्पिटलच्या अगदी बाजूलाच हे शॉप आहे. जसं की आता पंधरा ऑगस्ट येतोय, रक्षाबंधन येते, तर त्यानिमित्ताने पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी तुम्हाला छान छान व्हाईट साड्या, जशी मी स्वतः एक घातलेली आहे, अशा छान छान व्हाईट साड्यांची रेंज काय आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर रक्षाबंधन पण येतच आहे हा सण, तर आपल्याला काही गिफ्ट हे करायचंच असतं, तर त्याच्यामध्येही काही आपल्याला काय काय आपल्याला ऑफर पाहायला मिळत आहेत तेही आपण आज पाहणार आहोत. तर चला, वेळ जास्त न घालवता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आता भाऊ मला तुम्ही सांगा, पंधरा ऑगस्ट निमित्त छान
पूर्ण पंधरा सर्वप्रथम तर नमस्कार, जय शिवराय.
हा
न्यू टेक्सटाईल मार्केट भोसले साडी डेपोमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आणि नवीन असाल तर ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मी तुम्हाला आज पूर्ण रक्षाबंधनवर काय फेस्टिवल आले आणि तसेच पंधरा ऑगस्ट जे काय मेन आहे ते आपल्याला आज दाखवणार आहे. चला पंधरा ऑगस्ट निमित्त बघू शकता साडी ताईच्या हातामध्ये, हे बघू शकता, हे पंधरा ऑगस्ट स्पेशल, पंधरा ऑगस्टसाठी स्पेशल आयटम आलेला आहे.
हम्म त्याच्यामध्ये बघा तिन्ही आपले कलर्स आहेत झेंड्याचे.
पूर्ण
आणि काय प्राइस काय?
तिरंगा तिरंगा ओनली मात्र पाचशे दोन.
ओके, म्हणजे मला तर असं वाटलं तुम्ही पाचशेला एक बोलाल, पण
नाही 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 अप टू फिफ्टी आपलाच व्हिडिओ जे होणार आहे ना मॅडम, की अप टू फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचा व्हिडिओ होणार आहे, फक्त अडीचशे रुपयाला.
ओके, ही बघा पाचशे रुपयाला दोन असे तुम्हाला तिरंगा साडी खास पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने घालायला भेटेल. अजून काय पाहिजे, पाचशेला दोन साड्या आहेत या.
बरोबर.
नेक्स्ट, नंतर तुम्हाला ती ओपन करून दाखवीन.
नेक्स्ट आपण पंधरा ऑगस्ट निमित्त बघ, पंधरा ऑगस्ट निमित्त आपण दुसरं नंतर कलेक्शन बघणार आहे. हे बघू शकता बटरफ्लाय मध्ये मॅडम घातल्याप्रमाणे बटरफ्लाय
बटरफ्लाय साडी, हे बघा, कलर्स बघा तुम्ही.
बटरफ्लाय मध्ये कलर्स दाखवा आपल्या व्ह्युअरला.
हं, पाठीमागून बघा, असं ते सगळीकडे तुम्हाला ओव्हरऑल तुम्हाला बटरफ्लाय दिसणार आहे.
पहिले कलर दाखवा. हे बघा
कलर्स खूपच सुंदर आहेत, पाहू शकता तुम्ही.
कलर बघा, इथे कलर लावा, कलर लावा, कलर बघा बटरफ्लाय
बघा, कुठलाही कलर, हे चार कलर तुम्हाला पॅटर्न्स दिलेले आहे. आणि ह्याची प्राइस काय असणार आहे?
ओनली मात्र सहाशे दोन,
सहाशेला दोन.
सहाशे
बटरफ्लाय साडी म्हणजे आपल्याला व्हाईट साडी पण भेटून जाते आणि आपल्याला इतर वेळेस घालायला जर पाहिजे असेल तर ती आपली हाऊस पूर्ण होऊन जाते.
दोन्ही तुम्हाला कॉम्बो मिळणार.
दोन्ही हाऊस पूर्ण होऊन जातात बटरफ्लाय मध्ये.
हा बटरफ्लाय मध्ये काही जणांना मॅडम आता प्रिंट झाली, यानंतर सहाशेला दोन, यानंतर नाही काही जणांना प्लेन आणि बॉर्डर पाहिजे असते काटापदरामध्ये प्लेन आणि बॉर्डर बघू शकता.
सहाशेला दोन. नेक्स्ट. हा, काटापदराच्या साड्या.
हे बटर सॉफ्ट सिल्क मध्ये कलर चार्टला काही कमी नाही.
वाव, सॉफ्ट सिल्क, शाईन आहे बघा, पूर्ण अशी शाईन आहे.
शाईन शाईन
काठापदराची साडी आहे आणि ह्याला म्हणजे बॉर्डर आहे तो ब्लू दिलाय, म्हणजे साहजिकच ह्याचा पदर जो असणार आहे तो सुद्धा ब्लूच असणार आहे. आणि ह्यामध्ये colours,
हो, colours combination, border look change.
हा फक्त बॉर्डर तुम्हाला चेंज भेटणार आहे. हिरवा कलर आहे, ब्लू कलर आहे, अजून तो काय रेड पण आहे का तो वेगळा पॅटर्न आहे?
बरोबर. हा पॅटर्न वेगळा आहे. एक साऊथ सिल्क मध्ये बघा, व्हाईट मध्येच South silk मध्ये व्हाईट असं कॉम्बिनेशन बघा, एकदम रिच होणार.
हा पॅटर्न वेगळा आहे. Okay, south silk. हम्म, छान, मस्त. रेड ब्लाऊज येणार आहे त्याच्यामध्ये.
पूर्ण असं एम्बॉ डिझाईन येणार आहे.
हा,
एम्बॉ डिझाईन मध्ये ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे बघा.
पण तुम्ही मला ह्याची प्राइस नाही सांगितली भाऊ.
कुणाची फक्त आणि फक्त पंधराशे दोन,
पंधराशेला दोन.
पंधराशेला दोन.
मस्त साडी आहे, एकदम शाईन आहे तिला, तिला मस्त असं छान पाहिजे.
एक एकदम रिच वाटणार.
नेक्स्ट.
कॉम्बिनेशन वगैरे हे एकदम छान आहेत कॉम्बिनेशन.
हा, रिच.
त्याच्यामध्ये चार हे थोडे हेवी मध्ये येते कांजीवरम मध्ये.
आणि ही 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 कशी सांगितली? ओके,
हा ते दो चार हजारात दोन प्युअर मध्ये,
अच्छा, ही प्युअर कांजीवरम आहे.
प्युअर प्युअर कांजीवरम, एम्बॉस कांजीवरम दोन.
ओके, चार हजाराला दोन आहे.
हा
ओके, नेक्स्ट काय?
हा त्यानंतर तर त्याच्यामध्ये बघू शकता हे असं अहमदवार मीनाक्षी पैठणी म्हणून येते मॅडम.
मीनाक्षी पैठणी.
हे बघा मीनाक्षी पैठणीमध्ये येत आहे असं मोराची डिझाईन येईल, मोराची पूर्ण
ओके, हा मोराचा म्हणजे पदरला बघा असा मोर येणार आहे पूर्ण, आणि ब्लाऊज पण रेड आहे त्याच्यावर.
पूर्ण ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं बघू शकता.
हम्म,
हे बघा पूर्ण साडीला असं मीनाकारी काम येणार आहे, मोराची डिझाईन पूर्ण मीनाचं मीनाकारी काम येणार.
हा, हे बघा. आणि प्राइस काय?
प्राइस तर कमीच आहे, फक्त फक्त दोन हजारात दोन,
ओके, दोन हजाराला दोन आहे.
दोन हजारात दोन. हे मीनाकारीमध्ये मीनाक्षी पैठणी.
मीनाकारी. ओके, ठीक आहे, छान आहे, खूप सुंदर आहे.
आणि आपण जे बघितले ना अगोदरचे कांजीवरम, त्याच्यामध्ये हे कॉम्बिनेशन आहे बघा.
हा, ती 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 जी आपण मगाशी रेड मध्ये पाहिली ती हा आता पिंक कलर आहे
आपण कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये हा हे कॉम्बिनेशन पिंक कॉम्बिनेशन एम्बॉस मध्ये हे पण, हे बघा
मध्ये. म्हणजे याचा ब्लाऊज बघा हा असा येणार आहे आणि हा पदर आहे आणि तो लुक हा अशा टाईपचा देणार आहे.
हा एम्बॉस मध्ये पदर पूर्ण असा लुक येणार आहे.
ठीक आहे.
हे बघू शकता, या पद्धतीचं व्हाईट कॉम्बिनेशन मिळणार आहे. व्हाईटमध्ये आणखी भरपूर कॉम्बिनेशन तर मिळणार आहे तुम्हाला शॉपमध्ये.
भरपूर व्हाईट मध्ये ना तुम्हाला अगदी भरपूर सु हा
हे बघा, हे कांजीवरममध्ये व्हाईटमध्ये. त्यानंतर असं हे बघा, असं म्हणजे नेव्हीमध्ये हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्क, हे असं ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये.
ओके, एकदम सॉफ्ट सिल्क आहे. आणि ह्याचा जो काठ आहे ना, असं मस्त असं चिंतामणी कलर दिलेला आहे बघा तुम्ही.
हा
ब्लाऊज हे असं असणार आहे आणि काठ खूप छान दिलाय बघा.
हे बघा, हे केवळ मात्र मॅडम सहाशे रुपयाला, बाराशेत दोन,
बाराशेला दोन, म्हणजे ही पण का ही वेगळी आहे?
बाराशेला दोन. ही ही वेगळी आहे.
ही वेगळी आहे.
हम्म, हे कांजीवरममध्ये हे चोवीसशेत दोन,
हम्म. चोवीसशेला दोन आणि ही बाराशेला दोन.
हे बाराशेत, बाराशेला दोन.
ओके,
अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे.
म्हणजे मला थोडक्यात सांगा की व्हाईट साड्यांची रेंज कुठपासून सुरू होते?
आपल्याकडे अडीचशेपासून व्हाईट साडी, कमीत कमी अडीचशेपासून व्हाईट साडी आहेत.
अडीचशे रुपयापासून.
अडीचशेपासून घेईल तसं त्या घेईल तसं.
अडीचशे पासून तुम्हाला व्हाईट साडी भेटून जाईल. नेक्स्ट.
यानंतरचं आपलं जे कलेक्शन होणार आहे पुढे, रक्षाबंधन किंवा सिंगल कलर गणपती आलेला आहे, त्यानिमित्तानं तर झालंच आहे, ते पूर्ण मिळणारच आहे. आणि आपल्याकडे मिनिमम तर मॅडमला सांगितलं, पण आपल्याकडे म्हणजे पस्तीस रुपयापासून साडी आहे.
हो, शंभरला चार ना?
आणि त्यानंतर आता आपल्याकडे शंभरला चार पण आहे, शंभरला चार साड्या पण आहे,
शंभरला चार साड्या. आणि मागं जो मी तुम्हाला व्हिडिओ बनवला होता दहा रुपयाची साडी, तर ती सुद्धा साडी तुम्हाला भेटून जाईल.
दहा रुपयाला साडी.
परंतु आजचा आपला हा व्हिडिओ पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन रिलेटेड आहे, म्हणून मी त्याच साड्या तुम्हाला दाखवणार आहे.
आणि विशेष म्हणजे आजचा जो आज व्हिडिओ पूर्ण काठपदर शिक्षण आला, तसं तर माझ्याकडे शंभरमध्ये चार साड्या तर आहेत, तुमचे सगळं सहावार नऊवार नऊवारी सहावारी सर्व कलेक्शन मिळणार आहे.
हो,
आणि तुम्हाला आज अप टू फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचं आज पूर्ण कलेक्शन होणार आहे. बघू शकता, आता बघू शकता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
बघा कॉपरमध्ये,
आता आपण काठापदराच्या रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट करण्यासाठी साड्या पाहणार आहोत.
हे बघा, हे बघा याच्यामध्ये कांजीवरममध्ये प्युअर कांजीवरम
वाव, काय सुंदर कलर आहे.
कलर बघा, कलर कॉम्बिनेशनला कमी नाही.
हा बघा, मी तुम्हाला असे दाखवते, असा तो लुक तुम्हाला तो देणार आहे.
हे बघा,
आणि प्राइस आता मी तुम्हाला सगळ्यांचे सांगत नाही बसणार, त्यासाठी तुम्हाला खास यावं लागणार आहे शॉपमध्ये.
हो बरोबर, हे बघू शकता, हे कांजीवरम
हम्म, हे बघा कलर्स बघा, पटापट मी तुम्हाला कलर्स दाखवते.
सगळं अप टू फिफ्टी पर्सेंट, पूर्ण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे मॅडम.
पटकन आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या
हा व्हिडिओमध्ये पूर्ण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचा आपण दाखवणार आहे.
आणि दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
कलर कॉम्बिनेशन बघा, हे बघा.
ओके,
त्यानंतरचं हे बघा, हे एक आहे पैठणीमध्ये बघा कॉम्बिनेशन.
पैठणी, वाव, मस्त असा मरून कलर आहे.
आपले व्ह्युअरला असे खाली गेले पडल्याचा कलर बी दाखवा, कारण त्याला कलर बरे दिसत नाही आपल्या चेहऱ्यात.
हा, इथे बघा,
साड्या पण दाखवा. हम्म असं.
आणि याची बॉर्डर बघा तुम्ही, अशी छान असं बॉर्डर वेगळीच हटके टाईप दिलेली आहे. आणि याचा ब्लाऊज पण हा असा टाईपचा राहणार आहे.
यानंतरचा कलर कॉम्बिनेशन त्याच्यात बघू शकता मॅडम, कलर कॉम्बिनेशन बघा, colour कॉम्बिनेशनला कमी नाही.
ह्याच्यातलं colour combination, okay okay okay.
हे असे कलर कॉम्बिनेशन त्यातले, हे बघा colour combination
Wow, हे बघा कलर्स बघा,
up to fifty percent discount मध्ये मिळणार आहे पूर्ण. एक हा
हा एक रेड कलर आहे. चला पुढे काय आहे
ते पुढचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे तुम्हाला अप टू फिफ्टी पर्सेंट.
बघा तोपर्यंत तुम्ही यातले कलर्स, के कलर्स आहेत ह्याच्यामध्ये.
हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, हे केवळ मात्र मॅडम हे पूर्ण असं
हे ह्या आपल्या रेग्युलर टाईपच्या साड्या बघा, चारशे रुपयाला दोन.
फक्त चारशे दोन.
म्हणजे बघा आता आपल्या कुणाला तरी असं म्हणजे आता रक्षाबंधन गिफ्ट करण्यासाठी चारशे रुपयाला दोन एकदम मस्त आहे.
गिफ्ट देण्याचं, रक्षाबंधन देण्यासाठी देण्याच्या फक्त चारशे रुपये. त्यात कलर कॉम्बिनेशन दाखवा व्ह्युअरला. हे बघा कलर कॉम्बिनेशन,
हा कलर्स बघा, मी तुम्हाला पटापट दाखवते.
कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. कलर कॉम्बिनेशन फक्त आणि फक्त चारशे दोन
फक्त चारशे रुपयाला दोन साड्या.
दोन.
कुणालाही दिलं ना तर अगदी खुश होते. जसं आता आपल्या घरामध्ये अं, साफसफाई करणाऱ्या ज्या मावशी येतात त्यांना सुद्धा तुम्ही हे इव्हन अगदी साडी दिली ना तर त्यांचं ते सुद्धा खुश होऊन जातील अगदी मस्तपैकी.
डेली वेअर साडी तुम्ही तसं करू शकता. हा, रिच साडी एकदम पूर्ण कलर कॉम्बिनेशन.
रिच दिसायला पण सुंदर आणि रिच पण.
यानंतरचं पुढचं यानंतरचं पुढचं फॉर्म दाखवतो मॅडम. पेशवाई सिल्क,
पेशवाई सिल्क
पेशवाई सिल्क सॉफ्टमध्ये पेशवाई सिल्कचे कलर कॉम्बिनेशन बघू शकता आपण.
सॉफ्ट. हम्म. आणि हे बघा पदर हा असा असणार आहे आणि ब्लाऊज हा असणार आहे. याचा पदर बघा किती सुंदर आहे, छान. मी पूर्ण ओपन नाही करत आहे, तुम्हाला फक्त दाखवते की असं
बरोबर, मीनाकारी पद्धतीने ऑल ओव्हर बुट्टी येते मॅडम.
ऑल ओव्हर बुट्टी.
आणि त्याचे कलर कॉम्बिनेशन आता आपल्या व्ह्युअरला दाखवा. बऱ्याच कस्टमरला काय कलर बघा, हे बघा,
तर त्याच्यातले कलर्स कलर्स आपण बघूया,
हे त्यातले कलर बघा,
पटापटा मी दाखवते.
हे बघा कलर कॉम्बिनेशन आपल्या व्ह्युअरला दाखवा.
हम्म.
कलर कॉम्बिनेशन कलरला कमी नाही बघ. कलर कॉम्बिनेशन अशा टाईपचे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे.
हम्म.
हे बघा, हे up to fifty percent discount madam.
जे आवडेल स्क्रीनशॉट घ्या.
हा, ते पूर्ण अप टू फिफ्टी आणि पूर्ण पेशवाईमध्ये प्युअरमध्ये प्युअरमध्ये येणार आहे. ते बघा हे.
पेशवाई साडी.
हा,
हम्म. आत्ताच मी दाखवलं ना ओपन करून, ही ओपन करून झालेली आहे.
हो दाखवलं झालेली.
चला नेक्स्ट काय?
नेक्स्ट नंतर आता तुम्हाला दाखवणार आहे मी मॅडम बनारसी सिल्कमध्ये बघा, एकदम रिच बनारसी सिल्कमध्ये येणार आहे.
अच्छा बनारसी साडी.
पूर्ण रिच लुक बघा.
वाव
हे बनारसीमध्ये,
आहे ना छान पैकी.
बनारसीमध्ये कलर कॉम्बिनेशन आहे.
याची प्राइस कळेल का मला?
प्राइस ना, प्राइस फार कमी आहे. तुम्हाला काय वाटतं किती प्राइस असेल अंदाजे?
<laughs> वाव, तो तर कलर किती भारी कलर आहे.
ते काय वाटतं तुम्ही आता तुम्हाला विचारणार प्रश्न काय वाटतं?
आता बनारसी साडी म्हणलं ना तरी बाहेर ना दोन हजाराच्या वरतीच भेटतात.
बरोबर, दोन आपल्याकडे तुम्ही एकदम अगदी बरोबर बोलात. हे फक्त ना फक्त सव्वीसशे दोन आहे.
है ना? काय बोलताय?
सव्वीसशे मध्ये दोन. हे बघा कलर कॉम्बिनेशन
वाव, फक्त सव्वीसशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला.
दोन.
आणि हा कलर बघा किती सुंदर कलर आहे.
कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. आपण कसं
ह्याचा बघा हा असा पदर येणार आहे आणि ब्लाऊज पण मला असं वाटतं असं ग्रीनच असणार आहे ह्याचं.
बरोबर ग्रीन
आणि काय सोबर कलर आहे, जेव्हा तुम्ही असं घालाल ना त्याचा लुक पण तितकाच असा मस्त असणार आहे.
लुक म्हणजे काय, कलर कॉम्बिनेशन दाखवा.
कलरच खूप सुंदर आहे हा.
हे बघा कलर कॉम्बिनेशन,
आता ह्यातले कलर्स मी दाखवते तुम्हाला. बघा हा एक पिंकिश रेड पिंकिश, हा कुठला कलर आहे मलाही नाही माहिती, मोरपीसी कलर आणि हा green colour, bottle green colour.
हे बघा कलर मोर पीसी कलर, हा bottle green colour,
एवढे चार कलर्स ह्याच्यामध्ये आहेत.
चार कलर कॉम्बिनेशन आहे.
हे बघा त्यातला हा हा खरंच खूपच सुंदर असा खूपच छान आहे, रिच कॉम्बिनेशन.
एकदम असं रिच कॉम्बिनेशन मिळणार तुम्हाला कॉपरमध्ये. हम्म.
नेक्स्ट.
यानंतर तर आपल्याला दाखवणार आहे मी, बघू शकता असं हे जानकी सिल्क म्हणून पॅटर्न आहे मॅडम.
जानकी सिल्क.
हे जानकी सिल्क फक्त आणि फक्त हजारला दोन,
अच्छा, हजार मध्ये दोन येणार.
फक्त हजारला दोन,
ह्याच्यात कलर आहेत,
हजार मध्ये. कलर भरपूर, कलरला कमी नाही. आपण जेवढं दाखवताल तेवढं कमी आहे.
कलर भरपूर आहेत. हे बघा.
आपण आपला व्हिडिओ फार लॉंग होईल, आपण सर्व दाखवतो.
हो ना,
हे बघा कलर कॉम्बिनेशन
कलर तुम्हाला हवे तेवढे भेटून जातील. प्रत्यक्षात तुम्हाला व्हिजिट करावी लागेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून.
मोठा होईल. आणि आपल्याकडे आल्यानंतर आपल्या डिस्क्रिप्शनचा नंबर दिलेला आहे, तो प्रॉपर एकदा कॉल करून या, तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस पण सापडेल आणि सर्वच होईल त्या हिशोबानं.
हा, सर्व नेक्स्ट.
त्यानंतर हे बघू शकता, हे नवीन आलेल्या लुकमध्ये रिच लुक म्हणून आहे, नवीन ऑर्गेन्झा टाईपमध्ये रिच लुक.
हा, रिच लुक साडी.
हा, हे फक्त आणि फक्त अकराशे दोन,
कलर बघा,
फक्त अकराशे दोन.
अकराशे रुपयाला दोन.
हा कलर बघा, असे कलर.
ठीक आहे, आपण मस्त असा छान कलर.
हा, अकराशे दोन.
ओके,
यानंतरच आपण फक्त डिझाईन दाखवणार आहे बघा, एकदम सॉफ्ट म्हणजे मलाई सिल्क, हे मलाई सिल्क प्युअर पूर्ण, म्हणजे बॉर्डर लुक बघा.
ही कोणती आहे? अच्छा,
आपण कलर दुसरा एक दुसरा कलर ओपन करू.
मलाई सिल्क.
तुम्ही बघितला मग त्याला काय मटेरियल आहे, हे बघा मटेरियल बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल.
हो, वाव, किती सुंदर आहे.
आणि पदर बघा, पदर तर एकदम मीनाकारी पदर येतो,
वाव, हे बघा, असा मीनाकारी, असे छोटे छोटे मोर दिलेले आहे, असे छान सुंदर आहे पैठणीमध्ये.
मोर आले. हा, हे पैठणीमध्येच आहे, पैठणी आज दोन ते अडीच हजार रुपये मार्केट प्राइस आहे मॅडम याची.
आणि इथे कशी आहे?
ही आपल्याकडे फक्त पंचवीसशे दोन, साडेबाराशे, फक्त आणि फक्त पंच दोन मिळणार तुम्हाला ती पैठणी.
अरे बापरे, अडीच हजारामध्ये दोन साड्या ह्याच्यामध्ये.
आणखी कलर कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, कलर कॉम्बिनेशनला कमी नाही.
आणि मी तुम्हाला कलर दाखवते आता. वाव, हा तर खरंच खूपच सुंदर कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि कॉल करा.
बरोबर, कॉल करा
बघा, क्लिअरली तुम्हाला कलर दिसत आहेत.
तुम्ही प्रॉपर शॉपमध्ये व्हिजिट केल्यानंतर आणखी बेटर राहील मॅडम.
हा,
हा, कारण तुम्ही प्रॉपर कसं तुम्हाला जे पाहिजे ते कलेक्शन मिळणार आहे.
पाहिजे ते कलेक्शन भेटणार आहे.
हा, पूर्ण कलर कॉम्बिनेशन तर बघितलेलं आहे आपण. त्यानंतरचं तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे मी.
नेक्स्ट,
त्यानंतरचं कलर कॉम्बिनेशन दाखवणार आहे तुम्हाला
फक्त एकदा तुम्हाला व्हिजिट करावं लागेल.
सॉफ्ट सिल्कमध्ये madam, soft silk एकदम सॉफ्ट खोलून दाखवते साडी.
Soft silk, okay.
सॉफ्ट सिल्कमध्ये बघा,
हा हा हा, या अशा टाईपची साडी.
सॉफ्ट सिल्क colour,
हा, म्हणजे ज्यांच्यासाठी काटा पदराची साडी खूप हेवी वाटत असेल, त्यांना रोजच्या daily carry, easy to wear carry अशी साडी, हलकी फुलकी साडी हवी असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. बघा, कलर तर मला दाखवते मी.
soft silk कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, त्याला कलर कॉम्बिनेशन दाखवणार.
हा पिंक कलर आहे.
हा एक कलर आहे हळदी टाईप आणि हा कसा कोणता कलर याला म्हणायचं?
रेट जर विचारायचा असेल तर एक सरप्राईज ऑफर आहे मॅडम.
हा एक कलर आहे. अच्छा,
रेट हे सिंगल मार्केटला बावीसशे ते तेवीसशे रुपये आहे.
ओके.
आपल्याकडे केवळ मात्र हे एकोणीसशे दोन आहे.
काय बोलताय, एकोणीसशे रुपयाला दोन साड्या तुम्हाला भेटणार आहे.
दोन. जे मार्केटला दोन बावीसशे तेवीसशे सिंगल आहे, ते एकोणीसशे दोन.
वाव, एकोणीसशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या भेटणार आहेत.
दोन आहे दोन.
आणि हे एक दोन तीन चार असे चार कलर्स आहेत ह्याच्यामध्ये.
आपलं पूर्णच आपण कलेक्शन तर काय दाखवू शकणार नाही, आपला व्हिडिओ फार लांब होणार आहे.
हो,
आणि पुन्हा एकदा तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट करा,
हिला जरा ओपन करा ना.
पूर्ण तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. बघा, ओपन करून आपण दाखवू मॅडमला. हे ऑल ऑल साडी येते.
अशी अशी हा पूर्ण
हे बघा, हे ऑल साडी अशी येते.
हे बघा,
ऑल साडी
बघा अशा पद्धतीने ती तुम्हाला लुक देईल व्यवस्थित मस्त अशी चापून चुपून साडी अंगाला बसणार आहे. पगरण्याची तर अजिबात नाही, खूप सॉफ्ट आहे आणि व्यवस्थित अंगाला बसणारी साडी आहे. नेक्स्ट आहे, आता आपण ह्या बघणार आहोत नारायणपेठ साड्या कलेक्शन.
नारायणपेठचं कलेक्शन पूर्ण आज बघणार आहोत.
हा,
विथ बॉर्डर आहे आणि विथ गोंडा पदर आहे. यानंतर ते बघा, बुट्टी ऑल ओव्हर बुट्टी येते. कलर कॉम्बिनेशन बघा madam, Rich combination आहे.
हम्म, okay. ब्लॅक पदर आहे म्हणल्यावर ब्लाऊज पण ब्लॅकच आहे. हे बघा.
ब्लॅक ब्लॅक ब्लाऊज कॉन्ट्रास्ट दिलेला आहे ना.
हा,
आणि ऍक्च्युली याची रेंज जर विचार केला ना, मार्केटला सोळाशे सतराशे सिंगल आहे मॅडम.
ओके.
आपल्याकडे केवळ मात्र हे पंधराशे दोन
पंधराशे रुपयाला दोन.
दोन नारायणपेठ बॉर्डर. हे बघा,
कलर बघा,
फक्त पंधराशे दोन येते
पंधराशे रुपयाला दोन नारायणपेठ.
नारायणपेठ अशा टाईप.
नेक्स्ट,
त्यानंतरचं कलेक्शन आपण बघणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये मुनिया बॉर्डरमध्ये येणार आहे. मुनिया border, soft silk Muniya border
soft silk Muniya border. Muniya border हे जे, अरे हा, म्हणजे पदराला हे असतं ना, असे पोपट दिलेले आहेत ना.
हा असं दाखवतो अशा पद्धतीने
हा, हे बघ बॉर्डर बघ, जरा जवळून घे बघ, किती छान असा पल्लू दिलेला आहे.
पूर्ण ऑल ओव्हर असं पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते.
हा, आणि साडी पूर्ण तुम्हाला अशी ऑल ओव्हर बुट्टी दिसेल.
ऑल ओव्हर ऑल डिझाईन येते, ऑल ओव्हर ऑल डिझाईन.
हम्म, ह्याच्यातले कलर्स बघूया.
आणि नंतर कलर कॉम्बिनेशन तर बघ, कलर्स बघा, हा बघा कलर कॉम्बिनेशनला कमी नाही या पद्धतीने असे कलर आहे.
हे बघ किती सुंदर कलर्स आहे. ओ वाव. हम्म, चार कलर्स आहेत. तुम्हाला जो कलर आवडेल तो बघा. मी पटकन दाखवते तुम्हाला. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या फोनवर नंबर कॉल करा. तुम्हाला घर घरपोच पण साडी भेटून जाईल आपल्याला.
सीओडी पण अवेलेबल आहे आपल्याकडे, सीओडी पण अवेलेबल आहे.
सीओडी पण अवेलेबल आहे.
आणि जे जे काही कलेक्शन वगैरे पाहिजे असेल ते कलेक्शन तुम्हाला पूर्ण मिळणार आहे शॉपमध्ये.
कुठली? ही पण, ही पण त्यांना आवडलेली आहे. घ्या बरं, तुम्ही घ्या.
हा
<laughs> चला.
कलर कॉम्बिनेशन पूर्ण अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
हा,
आपण तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट करा, आपल्याकडे सीओडी पण आहे. आणि विशेष म्हणजे घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करत असला मॅडम, पाच हजाराचा व्यवसाय स्टार्ट करा आणि घर बसल्या बसल्या बिझनेस चालू करा.
हो. हम्म. पाच हजारामध्ये तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. बिझनेस कसा चालू करायचा असेल याची चिंता करू नका.
पूर्ण गायडन्स मार्गदर्शन आपली टीम मिळणार आहे.
भाऊ तुम्हाला पूर्ण गायडन्स देतील. फक्त आणि फक्त पाच हजारामध्ये बिझनेस स्टार्ट करा. नेक्स्ट, नेक्स्ट. तर आता आपण आहे ना थोडक्यात आपल्या कस्टमरचा रिव्ह्यू घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे, ते इथं साड्या खरेदी करायला आलेल्या आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो उल्हासनगरवरून.
अय्या, उल्हासनगरवरून आलेले आहे. अच्छा, एवढं लांबून आलात.
हो.
कसं म्हणजे तुम्ही पहिल्यापासून इथे येताय?
आम्ही कमसे कम आम्ही दिवाळीचा बी इथं आम्ही साड्या खरेदी करतो दिवाळीच्या.
अच्छा, ओके.
गणपतीला पण आम्ही येतो ना, तर आम्ही इथूनच साड्या खरेदी करतो.
हा,
बाकी कोणता बी कार्यक्रम, लग्नाचा बस्ता वगैरे असेल तर आम्ही इथंच येतो, कारण की हे दुकान आम्हाला खूप छान आवडलं.
ओके. हा हा हा.
इथं व्हरायटी एकदम भारी भारी व्हरायटी असतात.
अच्छा अच्छा. ओके. हा हा.
हां.
तेच आम्ही आमच्या कस्टमर्सला सांगत असतो, आमच्या व्ह्युअर्सला सांगत असतो की आता बघा तुम्ही समोरच.
नाही, आम्ही पण घेतल्यात साड्या आता बस्ता बांधलेला मे महिन्यामध्ये.
ओके. हा, त्यांनी आत्ताच मे महिन्यामध्ये लग्नाचा बस्ता इथून खरेदी केला. आणि आत्ता कशाला साड्या घेतल्या, म्हणजे आज काय विशेष असं?
छान आहेत साड्या. असं विशेष नाही, गणपतीसाठी.
गणपतीसाठी, बरोबर. हा, रक्षाबंधन येत आहे.
रक्षाबंधन आहे, गणपतीसाठी.
Okay okay.
साड्या छान क्वालिटी आहे, छान साड्या आहेत.
क्वालिटी छान आहे. तर बघताय आम्ही तुमच्या समोर आपल्या आपले कस्टमर्स सांगताय, अजून काय पुरावा पाहिजे? इतकं छान अशी इथली क्वालिटी आहे.
नाही, क्वालिटी छान आहे, साड्या पण.
हा ना. चला, तर बघितलं तुम्ही की अशा पद्धतीने तुम्हाला व्हाईट साड्यांमध्ये मी स्वतः एक घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता की याचा कलर कॉम्बिनेशन किती छान आहे, मस्त असं. तर अशा व्हाईट मधल्या साड्या तिरंगामध्ये तुम्हाला जर हवी असेल तर त्यामध्ये पण तुम्हाला साड्या फक्त पाचशेला दोन अशी खास ऑफर पंधरा ऑगस्ट निमित्त. आणि प्लस काठापदराच्या साड्या रक्षाबंधन स्पेशल fifty percent off असे तुम्हाला भन्नाट अशी काय म्हणतात त्याला व्हरायटीज भेटून जातील.
व्हरायटी.
आणि हा व्हिडीओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेयर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा लाभ घेता येईल, त्यांना स्वतःचा बिझनेस स्टार्ट करता येईल. अगदी शंभर रुपयापासून चार साड्या, पस्तीस रुपयाला एक साडी, अजून काय पाहिजे तुम्हाला म्हणजे. आणि याच्या व्यतिरिक्त मी तुमच्यासाठी अजूनही खास खास अशा ऑफर घेऊन येत आहे. तत्पूर्वी हा व्हिडीओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा आपल्या या शो आपल्या या शॉपला न्यू टेक्सटाईल मार्केटला पुन्हा एकदा नक्की व्हिजिट करा.
मार्केट. आणि विशेष म्हणजे ताई, आपल्याकडे ना बरेच कस्टमरला तुमचा पहिल्या व्हिडिओ छान रिस्पॉन्स मिळाला होता, म्हणून एकदा पुनश्च आपण ताई बोलवलं आहे ताईला.
ओके.
त्या हिशोबाने आता ताईच्या आणखीन काही नवीन नवीन अपडेट असेल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ ताईचे बघा आणि चॅनलला पुन्हा एकदा माझ्याकडनं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
हा, विसरू नका.
धन्यवाद.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.